Rashtrawadi Ajit Pawar गटातील नेत्यांनी दिल्लीत अमित शाह यांची भेट घेतली. यावर आम्ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत युती करू का अशी विचारणा केली. यावेळी अमित शहा यांनी सूचक विधान केल्याचं बोललं जात आहे. या बैठकीत नेमकं काय घडलं पाहूयात. राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून सर्वच राजकीय पक्ष ॲक्शन मोडवर आले आहेत. अशातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल युती होणार नसल्याची घोषणा करत मैत्रीपूर्ण लढती होतील असं सांगितलं. यानंतर आता दिल्लीत राज्याचं राजकीय वातावरण तापवणाऱ्या घडामोडींना वेग आलाय. दिल्लीत भाजप नेते तथा केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी घेतली आहे. तर भाजप राष्ट्रवादीच्या युतीबाबत चर्चा झाल्याचं बोललं जातं. यावेळी पुण्यासह काही ठिकाणी भाजप शिंदेंच्या शिवसेनेला सोबत घेईल पण राष्ट्रवादीला नाही, तिथे मैत्रीपूर्ण लढती होतील असं स्पष्टीकरण फडणवीस यांनी दिलं होतं. ज्यानंतर आता अजितदादांच्या राष्ट्रवादीने ठाणे महानगरपालिका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय. या दरम्यान अमित शहा यांची प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांची भेट घेतली आहे. त्यांनी शहा यांच्याबरोबर जवळपास 15 मिनिटं चर्चा केली. या बैठकीत राज्यात जिथं युती करणे शक्य असेल तिथं युती करा अशा सूचना अमित शहा यांनी राष्ट्रवादीच्या दोन्ही नेत्यांना दिल्या आहेत. त्याचबरोबर याच बैठकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत दादांच्या राष्ट्रवादीनं युती केल्यास काहीच हरकत नसल्याचंही शहा यांनी म्हटलं आहे. यामुळं आता राज्यात आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दोन्ही राष्ट्रवादींच्या युतीबाबत काहीच हरकत नसल्याचं सांगताना राज्यातील भाजप नेतृत्वाबरोबर चर्चा करण्याचे देखील आश्वासन अमित शहा यांनी प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांना दिले आहेत. त्यामुळे आता ठाकरे बंधूंप्रमाणे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Maharashtra news 24.